नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, हे पहा, तुमच्यासाठी पुन्हा एक 2022ची V10 घेऊन आले मित्रांनो. फक्त 5,000 डाऊन पेमेंट करायचं मित्रांनो आणि गाडीचा मालक व्हायचं. 2022 एंडिंगची आहे, V10 आहे मित्रांनो. पॅक बंद बॉडी आहे. ओपन लागली तर ओपन सुद्धा करून दिली जाईल. हे पहा, आतून वगैरे एकदम सुंदर कंडिशन मध्ये आहे मित्रांनो. टायर पण छान आहे. एक 80-90% टायर आहे मित्रांनो गाडी चारी पण. तर मित्रांनो, हे 2022 ची इंट्रा V10 गाडी एकदम सुंदर सुंदर कंडिशन मध्ये मित्रांनो. ऑफर मध्ये फक्त 5,000 डाऊन पेमेंट करायचं मित्रांनो, गाडीचं मालक व्हायचं. बॉडी लागली ओपन, ओपन सुद्धा करून दिली जाईल. ऑल महाराष्ट्रामध्ये लोन सुद्धा अवेलेबल आहे एकदम कमी व्याजदरामध्ये आणि एकदम फास्ट सर्व्हिस मित्रांनो. तर नक्की आपण पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, 5,000 डाऊन पेमेंट करायचं आणि गाडीचं 2022 ची इंट्रा V10 या आणि मित्रांनो, लवकरात लवकर येऊन मित्रांनो गाडी आपली बुक करा. Thank you, धन्यवाद. भेट होऊन पुढच्या व्हिडिओमध्ये.